News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर पोलिसांचा क्रीडा मैदानावर एनकाउंटर, सुवर्ण, रौप्य, कांस्यांची तुफान लूट. खेळ असो की कारवाई, अहिल्यानगर पोलिसांची नेहमीच तुफान दमदार एंट्री. अहिल्यानगर पोलीस म्हणजे एक नंबर. बास्केटबॉल ते शूटिंग, सगळीकडेच दणका. ठाणे शहरात पार पडलेल्या पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत अहिल्यानगर पोलिसांनी अक्षरशः दणका दिला. अठ्ठावीस पोलीस खेळाडूंची नाशिक परिक्षेत्रातून सहभाग घेतला होता आणि त्यातील आठ खेळाडूंनी तब्बल तीन सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य पदक मिळवून मैदान गाजवलं. बास्केटबॉलमध्ये कपिल गायकवाड आणि धीरज अभंग यांनी अंतिम सामन्यात कोल्हापूर परिक्षेत्राचा एन्काउंटर करत सुवर्णपदक पटकावलं. उशूमध्ये मनीषा निमोणकर, बॉक्सिंगमध्ये कोमल शिंदे यांनी तर सुवर्ण पदकांची कमाईच केली, तर तायक्वांदोमध्ये रौप्य पदक पटकावले. कसलेल्या लढवय्यांमध्ये जुडोमध्ये शेखर वाघ, बॉक्सिंगमध्ये आशा वाघ, कुस्तीमध्ये ज्योती झुगे आणि तायक्वांदोमध्ये काजल वीर यांनी कांस्य पदकं खेचली. दरम्यान पुण्यातील अठराव्या महाराष्ट्र राज्य पोलीस शूटिंग स्पर्धेत पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके यांनी पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्टल प्रकारात नेमबाजी करत कांस्य पदक जिंकून पोलिसांचा ट्रिगरी सामर्थ्य दाखवून दिलं. या तुफानी विजयानंतर माननीय एस पी राकेश ओला साहेबांनी खेळाडूंचं जंगी कौतुक करत पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राखीव पोलीस निरीक्षक उमेश परदेशी, पोलीस उपनिरीक्षक विक्टर जोसेफ आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आता मैदान गाजवायचं असेल तर अहिल्यानगर पोलिसांशी पंगा नको. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.